पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या पार्श्वभूमीवर कल्याण परिमंडळ तीन अंतर्गत मानपाडा पोलिसांनी हाय प्रोफाईल डाऊनटाऊन खोणी पलावा परिसरातून अंदाजे दोन पॉईंट बारा कोटी रुपये किमतीचे एक पॉईंट त्र्याण्णव किलो मेफेड्रॉन या अंमली पदार्थासह तीन आरोपींना जेरबंद केले आहे. गुंगीकारक औषधी द्रव्ये व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमांतर्गत तिघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्रीच्या सुमारास डाऊनटाऊन खोणी पलावा या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकत मुद्देमालासह एकाला अटक केली. यानंतर त्याच्यासोबत राहणाऱ्या परंतु पसार झालेल्या इतर दोन साथीदारांनाही रातोरात ताब्यात घेण्यात आले आहे. अटक केलेल्या तिघांमध्ये एका तरुणीचाही समावेश आहे. हे तिघेही वय वर्ष वीस ते सव्वीसच्या गटातील आहेत. तसेच आणखी इतर आरोपितांचा शोध घेण्यात येत आहे. साठा केलेल्या अंमली पदार्थांची विक्री करत असल्याचे तपासात निष्पन्न झाले असून या प्रकरणी आणखीन सखोल तपास सुरू आहे. याबाबत पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अंमली पदार्थांच्या विक्रीबाबत काही गोपनीय माहिती असल्यास अंमली पदार्थ विरोधी कक्ष कल्याण तसेच मानपाडा पोलीस ठाणे यांच्या दूरध्वनी क्रमांक शून्य दोन पाच एक दोन चार सात शून्य एक शून्य चार यावर संपर्क साधावा. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येते.
नंतर जी काल रात्रीची जी मोठी कारवाई आहे, मानपाडा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I आपले संदीपान शिंदे आणि त्यांच्या पूर्ण टीमला एक गोपनीय माहिती मिळाली होती की एक लो खोणी पलावा परिसरामध्ये एका बिल्डिंगमध्ये एका फ्लॅटमध्ये काही संशयास्पद लोक राहत आहेत आणि त्या ठिकाणच्या काही संशयास्पद हालचाली आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे पी आय चोपडे, त्यानंतर A P I Kalkonda Patil, P I Gund आणि त्यांच्या सर्व टीमने त्या ठिकाणी रात्री जाऊन सर्च केला असता लेट नाईट त्या ठिकाणी आपल्याला तीन आरोपी त्या ठिकाणी त्या फ्लॅटमध्ये मिळाले आणि पूर्ण फ्लॅटचीच पूर्ण झडती घेतली असता त्या ठिकाणी आपल्याला एम डी साधारणपणे एकोणीसशे ग्रॅमपेक्षाही जास्त एम डी ते मिळालेलं आहे आणि त्याची किंमत दोन कोटीपेक्षाही जास्त आहे. तर त्या सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आपण तीन जणांना, त्यामध्ये एक महिला आहे आणि दोन पुरुष आहेत, त्यांना ताब्यात घेतलं, त्यांना अटक केलेली आहे. आणि याच्या या सदर गुन्ह्यामध्ये इतरही आरोपी असण्याची शक्यता असल्याने आमच्या दोन टीम ज्या आहेत त्या इतर आरोपीच्या मागावरती आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला या गुन्ह्यामध्ये लीड मिळू शकते आणि त्या अनुषंगाने आमच्या दोन टीम ज्या आहेत त्या इतर आरोपींच्या मागावरती आहेत.
सर
अशी ही कारवाई मानपाडा पोलीस स्टेशननी एम डीच्या अंतर्गत केलेली आहे.
सर हे कुठनं आणायचे आणि कोणाला विक्री करायचे?
साधारणपणे त्या ठिकाणी करत असताना जे आरोपी आपल्याला मिळालेले आहेत त्यांच्या प्राथमिक तपासावरून ते वेगवेगळ्या ठिकाणी याचा सप्लाय करत असण्याबाबतची आम्हाला इन्फॉर्मेशन आहे आणि त्याच्यामध्ये माल आणणारे हा एक ग्रुप वेगळा आणि विकणारे ग्रुप वेगळे अशा प्रकारचं ह्यांचं पूर्ण हे रॅकेट त्या ठिकाणी चालत होतं असं आमच्या प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आता काल रात्रीच लेट नाईट गुन्हा दाखल केलेला आहे, तरीसुद्धा इतरही काही आरोपी त्यामुळे अजूनही निष्पन्न होतील. त्यामुळे पूर्णपणे रॅकेट कशा प्रकारे चालत होतं त्याच्यावरती आपण अधिक बोलू शकतो.
तर किती आरोपींना अटक केली या प्रकरणात?
आतापर्यंत दोन पुरुष आणि एक महिला आरोपींना सदर याच्यामध्ये ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे आणि इतरही आपले दोन ते तीन आरोपी याच्यामध्ये अजूनही निष्पन्न आमचे होत आहेत, त्याच्या मागावरती आमच्या टीम्स आहेत.
यांचे काय गुन्हे दाखल आहेत अगोदर त्यांच्यावर?
जे आतापर्यंत आमच्या प्राथमिक चेक रेकॉर्ड चेक केला असता जे आता ताब्यामध्ये त्यांचा आतापर्यंत गुन्हा दाखल नसल्याबाबतचा आमच्याकडे रेकॉर्ड आहे, पण जे आरोपी फरार आहेत त्याच्यापैकी एकावरती यापूर्वीचे काही गुन्हे दाखल असण्याची आमच्याकडे माहिती आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.